केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद देशभर उमटत असतानाच भारतीय बौद्ध महासभा तसंच फुले शाहू आंबेडकरवादी आणि समतावादी चळवळीतील कार्यकर्त्यांनी आज पन्हाळा तालुक्यातील मसाई पठारावरील प्राचीन बौद्ध लेण्यांच्या ठिकाणी जाऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथाचं वाचन केलं. त्यानंतर मी आंबेडकर अशा घोषणा देत बौद्ध लेण्यांमधून केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा निषेध करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. यावेळी अनिल भमाने, ॲडव्होकेट करुणा विमल, मदन पवार, अंतिमा कोल्हापूरकर, विश्वास तरटे, विश्वनाथ कांबळे, अरहंत मिणचेकर, संदीप कांबळे, अमर पारखे, नीती उराडे, सार्थक गावडे यांच्यासह धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्ट, निर्मिती विचार मंच, आम्ही भारतीय महिला मंच, दीक्षा चॅरिटेबल ट्रस्ट, भारतीय बौद्ध महासभा आणि फुले शाहू आंबेडकरवादी कार्यकर्ते उपस्थित होते.